देशाच्या लोकशाहीतील एक न्यायाचं विदारक चित्र आज आपण मस्साजोगमध्ये पाहत आहोत. आपण पाहू शकताय, संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाल्यानंतर गेले अठ्ठ्याहत्तर दिवस कुटुंबीय आणि ग्रामस्थ न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. प्रत्येक वेळी शासनानं दिलेल्या आश्वासनावर भरोसा ठेवत या गावकऱ्यांचा प्रवास सुरू आहे. मात्र या अठ्ठ्याहत्तर दिवसात आपण पाहिलं असेल, महाराष्ट्रात असंख्य या प्रकरणाच्या संबंधी घडामोडी घडल्या. महाराष्ट्राच्या प्रमुख शहरामध्ये मोठमोठे मोर्चे समाजानं काढले. मात्र तरीही शासनानं अद्याप जी काही कुटुंबियाची मागणी होती, विशेषतः या गुन्ह्यामध्ये असलेले सर्व आरोपी त्यांना जेरबंद करून फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवावं, हीच फक्त माफक अशी अपेक्षा कुटुंबियाची आहे. मात्र आजपर्यंत ज्या काही तपासातील बाबी आहेत त्या पाहता आणि तपासाला लागणारा विलंब पाहता नक्कीच कुटुंबियाच्या आणि समाजाच्या मनात सुद्धा शंकेची पाल चुकचुकू लागलेली आहे. कारण खूप दिवस झालेले आहेत. सरकार एवढी वेळ का घेतोय, का समाजाच्या संवेदना कमी करण्यासाठी शासनाला हा वेळ पाहिजे, अशी एक शंका आता हळूहळू येऊ लागलेली आहे. मात्र आणि त्यासाठी खरं तर ग्रामस्थ आणि कुटुंबियांनी काही आंदोलनं केली, मात्र शासनानं जेव्हा जेव्हा आश्वासनं दिली ती आश्वासनं ऐकून पुन्हा एकदा आंदोलनं स्थगित करण्यात आली. कारण शासन व्यवस्थेवर भरोसा ठेवला पाहिजे. लोकशाहीमध्ये शासन व्यवस्था महत्त्वाची आहे आणि हे करून जी काही शक्य आहे कुटुंबियाच्या वतीनं ते वेळ दिला गेला. मात्र तरीही अनेक त्रुटी या तपासामध्ये राहिल्याचं कुटुंबियांचं आणि समाजाचं मत आहे. आणि म्हणून आज आपण पाहताय, शेवटी पंचवीस फेब्रुवारी या दिवशी ग्रामस्थांनी आणि कुटुंबियांनी शेवटचा एक शस्त्र म्हणून लोकशाहीतील एक न्यायाच्या विरोध अन्यायाच्या विरोधात लढताना न्याय मिळवण्यासाठी जे आवश्यक आहे ते अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र चकित झालेला आहे की एका कुटुंबियावर एवढी क्रूर हत्या झाल्यानंतर, एवढं सगळं समाज ढवळून निघाल्यानंतर, महाराष्ट्र पूर्ण ढवळून निघाल्यानंतरही त्यांच्यावर अन्नत्यागाची वेळ येणं हे खरोखर आता ही शासनाची किती मोठी नाचक्की हे समजून घेण्यासारखं आहे. तरीही पण आज ग्रामस्थ शांततेनं या ठिकाणी आपण बघू शकताय, आबाल वृद्धासहित लहान लहान मुलं आणि महिला सर्वच या कुटुंबीय आणि सर्व महिला या ठिकाणी या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी असंख्य नेत्यांनी भेटी दिल्या, राजकीय वेगवेगळे लोकप्रतिनिधी आले, सत्ताधारी आले, विरोधक आले, प्रत्येकानं न्याय मिळाला पाहिजे एवढंच फक्त सांगत गेले. मात्र प्रत्येक वेळेस आशा धरली कुटुंबियांनी, ग्रामस्थांनी आणि या परिसरातील जनतेने की कधीतरी नक्कीच कुठंतरी न्याय होईल. मोठमोठे नेते आले, अगदी राज्याचे माननीय शरद पवार साहेबासारखे नेते आले, ज्यावेळी असं वाटून गेलं होतं की नक्की दुसऱ्या दिवशी काहीतरी घडेल. त्यानंतर मुख उपमुख्यमंत्री अजित पवारही येऊन गेले. सांगायचं तात्पर्य की अनेक प्रभावी नेते या भूमीवर भेट देऊन गेले. प्रत्येक वेळेस समाजाला असं वाटत होतं की उद्या कदाचित न्यायाचा दरवाजा उघडू शकेल, परंतु तो अद्याप उघडलेला दिसत नाहीये. कारण एक आरोपी अद्यापही फरार आहे. अठ्ठ्याहत्तर दिवस जरा आपण विचार करू शकतो, लोकशाहीमध्ये कदाचित हे विश्वविक्रम होईल. आता न्याय मागताना एखाद्या कुटुंबियाला अठ्ठ्याहत्तर दिवस उलटलेले आहेत आणि आज आजही आपण बघू शकतोय या ठिकाणी समाज अखेर अन्नत्यागावर हे सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी आणि त्यांना समर्थनही मोठ्या संख्येने गावकऱ्यांचं आहे, हे आज आपण या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणी आपण एक दोन प्रतिक्रिया महिलांच्या खास करून घेऊयात की नेमकं त्यांची काय अपेक्षा आहे. काय सांगाल तुम्ही, सगळ्या महिला बसलेल्या आहात, अन्नत्यागावर आहात आपण, काय विचार काय तुमचा याच्यानंतर?
तर आम्ही आ- न्यायाच्या प्रतीक्षे याच्यामध्ये आहोत. आम्ही गेले आता अडीच महिने होत आलेत, आजचा सत्याहत्तर दिवस झाले तर आम्ही न्याय मागतोय. आणि खरंच ही दुर्दैवाची गोष्ट आहे की आज आम्हाला अख्खा गाव आम्ही उपोषणाला बसायची वेळ आणली आहे, ती ह्या सरकारने आणलेली. गृह मंत्रालयाला प्रश्न आहे माझा की आम्ही आज उपोषणाला बसतोय तर तुम्ही आम्हाला ज्या चौकशा चालू आहेत त्या चौकशा संदर्भातली माहिती जर आम्हाला देत नाहीत की तुम्ही चौकशा कुठपर्यंत केल्यात आणि आमच्याकडचे जे काही फिर्यादी म्हणून अख्खा गाव आहे आमचा किंवा देशमुख कुटुंबीय आहेत तर त्यांची कुठलीही प्र पद्धतीची फिर्याद घेतलेली नाही किंवा त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीची माहिती घ्यायला सुद्धा कुणी आलेलं नाही. खरंच ही खेदाची गोष्ट आहे. यासाठी आमच्या विशेष आमच्या आठ मागण्यासह आम्ही आज आंदोलनाला बसलेलो आहोत. आणि आंदोलन आज आम्ही शांततेत चालू आहे, उद्या शांततेत होईल, पण हे शांततेत किती दिवस चालेल हे आज तरी आम्ही सांगू शकत नाही.
आपण बघितले अतिशय तीव्र अशा संतापाच्या प्रतिक्रिया महिला वर्गातून आहेत. विशेष म्हणजे आता एक खरं तर गेले अठ्ठ्याहत्तर दिवस महाराष्ट्र ज्यांना बघतोय अतिशय संयमाच्या प्रतिक्रिया देत शासनाच्या प्रति विश्वास आपला व्यक्त करत कुटुंबियाची जी धुरा सांभाळत पुढं कुटुंबियाचा हा विश्वास किंवा कुटुंबियासाठी संघर्ष पुढे नेण्यासाठी धनंजय देशमुख यांनी आज आपण बघितलं असेल की वेळोवेळी त्यांनी अतिशय संयमाची भूमिका घेतलेली. कुठल्याही कोणत्याही एवढ्या तीव्र अशा या घटनेनंतर सुद्धा खरं तर त्यांनी फक्त न्यायाची एकच अपेक्षा केलेली, त्याच्या बाहेर त्यांनी कधीही कुठली अपेक्षा केली नाही. त्यांच्याकडून आपण दोन शब्दात जाणून घेऊया. आज स्वतः ते कुटुंबीय आणि ग्रामस्थ या ठिकाणी बसलेले आहेत, काय पुढची जे एक त्यांना अपेक्षा आहे या आंदोलनातून, आपण त्यांच्या संयमाचं खरं तर कौतुक करावयाची गोष्ट. यासाठी केवढी अतिशय स्वतःचा भाऊ क्रूर पद्धतीने या ठिकाणी जीवे गेल्यानंतर सुद्धा तुम्ही ज्या आजपर्यंत समाज माध्यमाला, मीडियाला ज्या प्रतिक्रिया देत राहिलात त्यामुळं खरं तर समाज शांत राहिला असं आम्हाला वाटतं. आज अन्नत्यागावर बसलेले सगळे कुटुंबियासोबत आपल्या ग्रामस्थ काय म्हणाल आपण याबद्दल?
समाज हा शांतच राहायला पाहिजे. म्हणजे आपल्या महाराष्ट्राला छत्रपतींचे विचार आहेत, शिवशाहू शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा आहे. आपण जर त्यांच्यासारखंच करायला गेलो तर त्यांच्यात आणि आपल्यात कुठलाच फरक राहणार नाही. आणि आपल्यावर जो घात झाला आहे पुढं झाला नाही पाहिजे किंवा का झाला यावर गांभीर्यानं विचार करून याची याच्यावर काय उपाययोजना होईल या संदर्भात आपण वेळोवेळी मागणी करतोय.
भावाला न्याय मिळालाच पाहिजे, भेटलाच पाहिजे, ते तर आपण मिळवणार आहोत. परंतु तुम्ही एक जिम्मेदार व्यक्ती आहे, तुम्ही नेहमी सोशल मीडियाचं जे खरेपण आहे, जे वास्तव आहे ते मांडण्याचा प्रयत्न करतात, म्हणून तुम्हाला सांगतो, सहा डिसेंबर ते एकवीस डिसेंबरपर्यंत या स्थानिक पोलीस प्रशासनानं जे कुटुंब आहे आपलं ते वाऱ्यावर सोडलं आणि त्या त्या कालावधीमधलं जे काही पुरावे, जे काही माहिती जे जशा पद्धतीनं द्यायची तशा पद्धतीनं दिली गेलेली नाही, याचा खेद वाटतो आम्हाला. एस पी साहेबांना सांगितलं की याबद्दल आम्हाला जी महत्त्वाची माहिती मिळायची ती मिळाली नाही. अक्षरशः त्यांनी सांगितलं की आम्ही कुटुंबापर्यंत गेलो, अजिबात कुटुंबापर्यंत ते कोणी आले नाहीत किंवा त्यांनी का ही गोष्ट घडली हे अजून देखील सांगितलं नाही. परंतु त्यांनी जरी नाही सांगितलं तरी आम्ही दोन तीन दिवसाचा वेळ घेतलेला आहे. व्यवस्थित ड्राफ्ट बनवून सगळी सहा डिसेंबर ते एकवीस डिसेंबरपर्यंत भूतकाळ भविष्यकाळ काय होता स्थानिक पोलीस शासन पोलीस प्रशासनाचा, त्याच्यामध्ये सगळे येत नाही. ज्यांनी चुका केल्या ते चुकाच आपण त्यांचे पण नाव घेणार आणि ज्यांनी चांगलं काम केलं त्या चांगलं काम करणाऱ्याचे पण नाव घेणार. तर ही माहिती आपण त्यांना देतोय आणि रिइन्व्हेस्टिगेशन एक एक मार्च ते दहा मार्चपर्यंत होईल आणि समाजाला कळेल की कशा पद्धतीने इथं सगळं रॅकेट चालायचं, जे पूर्वनियोजित कसे कट व्हायचे इथं आणि आरोपीला कसं अभय असायचं. आरोपीला पोलीस स्टेशन म्हणजे ते स्वतःचं ऑफिस वाटायचं. कोणाला तरी पोलीस स्टेशनमधून एखाद्या पी एस आयला घ्यायचं, सोबत चहापाणी करायचं, जेवण करायचं, मग त्याच्यातून अभय निर्माण व्हायचं, त्याला अभय वाटायचं आणि पोलिसांपासून भीती वाटायची सोडून वाईट कर्माची संरक्षण वाटायचं. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. तो देखील ह्याच्यातला आज महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो लवकरच पर्दाफाश या गोष्टीचा समोर येणार आहे आपल्या. आणि जे एस पी साहेब आहेत त्यांचा त्यांच्यावर आपला पूर्ण विश्वास आहे, सगळ्या यंत्रणेवर विश्वास आहे. एकदा एकाने चूक केली म्हणून आपण यंत्रणेला दोषी ठरवणं अजिबात चुकीचं आहे. याच दोन महिन्यामध्ये जे एस पी साहेबांना काम केलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे. जनतेच्या समोर पण येईल आणि आपण न्यायाच्या भूमिकेत याच भावनेनं शेवट शेवटपर्यंत राहणार आहोत आणि न्यायच मागणार आहोत. न्यायाव्यतिरिक्त आपली दुसरी कुठलीही मागणी नसणार आहे.
त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, पोलीस प्रशासनानं घटना घडल्यानंतर ज्या काही चुका केलेल्या आहेत त्या या ठिकाणी अधोरेखित होणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे पोलीस अधीक्षकांची भूमिका अतिशय या कामात आत्ता तरी खूप चांगली असल्याचे त्यांची प्रतिक्रिया आहे. आणि विशेष म्हणजे आज या ठिकाणी आपण जाहीर करत आहोत की रात्रीच काल सकल मराठा केज तालुक्यातील बहुजन समाजाची या आंदोलनावर नजर आहे, लक्ष ठेवून आहेत. रात्री बैठक झालेली आहे आणि दोन दिवसात जर मस्साजोग ग्रामस्थानीय कुटुंबियाच्या या उपोषणाची दखल जर प्रशासनाने घेतली नाही तर शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी केज तालुक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून केज तहसीलवर भव्य मोर्चा आणि गरज पडली तर त्याचवेळी रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय निर्धार काल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हे महत्त्वाचं या ठिकाणी आपल्याला लक्षात असावं. काल रात्री आठ वाजता ही बैठक झालेली आहे. सकल मराठा बहुजन समाजाची बैठक झालेली आहे. कारण ही घटना एका कुटुंबियाशी मर्यादित नाही असं सर्वांचं मत आलेलं आहे. हा अन्याय एका कुटुंबियाशी संबंधित नाही. हा जर न्याय मिळाला नाही तर भविष्यात केज तालुका नव्हे बीड जिल्ह्यात कुणालाच न्याय मिळू शकणार नाही असंच या ठिकाणी अधोरेखित होताना दिसतंय. म्हणून भव्य म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात हा मोर्चा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी शुक्रवारी मोठ्या प्रमाणात केज तहसीलवर काढण्यात येणार आहे. आणि गरज पडली, जर वाटली इथली परिस्थिती जर खरोखर ग्रामस्थांची अतिशय संवेदनशील आहे तर त्याचवेळी रस्ता रोको बेमुदत करून हे आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार आता सकल मराठा बहुजन समाज केज तालुका आणि परिसरातील जनतेनं घेतलेला आहे.